अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाय. अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाय नाय नाय.
अरे बोला कलावती मॅडम, काय म्हणत होते बा? हा, काय म्हणतो ते म्हटलं.
काही नाही जी नंदूजी, लय दिवसाची आठवण आली होती तुमची. तुम्हाला एवढ्या दिवसची भेटायला भेटायला करून राहिली आणि तुम्ही येतच नाही बापा. हे काम आहे ते काम आहे, नुसतं कामा कामात दिवस गमावता. हाव ना, तर जरासं काही वेळ नाही राहत तुमच्याजवळ मला भेटायला आले. जाऊ दे तिकडे, असेच करता तुम्ही. अरे कलावतीच्या इकडले मी तुम्हाला एक गोष्ट सांगून राहिली होती का बा, कलावतीले स्कूटी घेऊन द्या एखादी. कसं आहे, तिले बँकेत नाही का नुसतं अर्धारा मार लागते जास्त, तर नाही का पैदल पैदल जाऊ जाऊ तिचे पाय मार सुजून येते. म्हणून नंदूजी तिले सांगत आहे मी तुम्हाला, तिले एखादी स्कूटी घेऊन द्या. हो, म्हणजे कसं आम्ही तिघी जणी एका स्कूटीवर जातो, तिचंही काम भागते आमचंही काम भागते. म्हणून म्हणून राहिली का स्कूटी घेऊन द्या आम्हाला एक.
हो काय, बरं हे आपली गाडी ठेवून दे ना लालवाली. हा, हे तर जबरदस्त आहे स्कूटीपेक्षा. तुम्ही तिघी जणी मस्त जाता, मस्त जीन्स घालायचा, टॉप घालायचा आणि जायचं बा याच्यावर.
काही हा नंदूजी, हा आमचं वय तरी राहिलं का आता जीन्स आणि टॉप घालायचं? काही पण आम्हाला काही पण करायला लावतं. तुमची गाडी कशी ठेवणार आहे? आ स्कूटी घेऊन द्या स्कूटी. हो हा हा, म्हणजे वय तर आहेच आमचं घालायचं. म्हणजे आम्ही आता पण घालून सुंदरच दिसू, जीन्स पॅन्ट घालून आम्ही सुंदरच दिसू, बंदर नाही दिसू, आम्ही आहेच तेवढ्या कॅटरीना कॅफ. पण ते काय प्रॉब्लेम आहे ना, खेड्यामध्ये नाही का ते चालणार नाही. खेड्यामधले लोक आम्हाला नाव बोट ठेवणार, त्यामुळे नाही का कशाला बा कोणाचं मन दुखवायचं, म्हणून मन जपतो ना आम्ही, मन जपणाऱ्या बाया आहे आम्ही. तर म्हणून चला बा तुमच्या पद्धतीने आम्ही राहतो, बस असंच, बाकी काही इश्यू नाही आहे.
बरं बरं कलावती, स्कूटी पाहिजे नाही? ठीक आहे, स्कूटी घेऊन देतो लेकाला लेक. हा, मस्त स्कूटी घेऊन देतो.
हो हो, द्या ना, घेऊन द्या स्कूटी. स्कूटी पाहिजेच बापा, कोणते काम पडते. बाई काकू हे कोण आहे ग? अगं तुझे काका आहे म्हटलं, पागल. काही पण कोण आहे, मग तुझे काका आहे. अगं बाई हो का, नमस्कार काकाजी.
हा बेटा नमस्कार. एक्झॅक्टली मी काका नाही आहे, माझं वय 30च आहे. तुझी काकू जास्त वयाची आहे, त्यामुळे मला काका नाव पडलं आहे. ओके.
काकाजीशी मी काका नाही, माझ्यापेक्षा जास्त बच बच वय दिसते, म्हाताऱ्या बुडग्यासारखं. चाला कमीन.
काय म्हटलं, काय म्हटलं?
काही नाही, काहीच नाही म्हटलं मी ना. मी ना म्हटलं बा काका मला आता स्कूटी घेऊन येणार आहे मस्त, त्याच खुशीमध्ये मी एकटीच बळबळली आरामानं असं माहिती. ए वाव, कॉंग्रॅच्युलेशन कलावती काकू. Thank you पिंकी बेटा.
बरं येतो मग कलावती मी आता. हा, काम आहे मला थोडंसं ऑफिसचं काम वगैरे करतो. त्याच्यानंतर मग आपल्या स्कूटीची काय आहे ते शोरूममध्ये वगैरे जाऊन बघतो काय कसं आहे ते सगळं, त्याचं मेंटेनन्स काढून आणतो, मग तुला दाखवतो मी. आणि मग तुला कोणती स्कूटी चॉईस करायची आहे त्यासाठी मी तुला नेईल मग. हा ओके कलावती.
हो हो, ओके ओके, नाही नाही मला काही प्रॉब्लेम नाही आहे, या तुम्ही.
बरं येतो मी. हा.
हो हो, नक्की या. गेला बापा हत्तीच्या हत्ती, मार फुगलाय अंगात. काय खाते ना काय नाही, रोजच तूप खाते काय मी बापा, हत्ती सारखा मार सांड्यासारखा अंगात फुगला बापा. काकू काका आहे ना, मग का बरं अशी बोलते ग? आ चांगली बोल ना. अव माय, काका म्हणजे टेम्परवरी काका बॉय, परमनंट काका तर मी सोडून आली, टेम्परवरी वय. आता परमनंट करन तेव्हा त्याचा लिहाज ठेवण बोलण्याच्या बाबतीत. हा कुठे ग टेम्परवरी असं आहे ना ते. पिंका, ए पिंका.
नाही नाही, पिंका वगैरे कोणीच नाही इथं. तुझी ती बुटरीवाली पिंका नाही आहे आमच्यासोबत, because आम्हाला ते आवडत नाही तर आम्हीच तिला आमच्यासोबत ठेवत नाही. तुला काय वाटते, तुला आम्ही आवडत नाही म्हणून तू तिला आमच्यासोबत पाठवत नाही? अगं हुड, आम्हाला ती आवडत नाही म्हणून आम्ही आमच्यासोबत तिला ठेवत नाही. हा विषय आहे, हा प्रॉब्लेम आहे. ओके, तुम्ही गरीब आहे, तुम्ही गरीबच राहणार. आम्ही श्रीमंत लोक आहे, तुमच्यासारखे गरीब लोक आम्हाला नाही खपवत. हाव काय गरीब का बाई? आम्ही गरीब बापा, काय करतो, दोन टाइम खाऊन पिऊन सुखी आहे. दोन लोक आमच्या घरी येते, आम्ही दोन लोकांच्या घरी पोचतो. हा, लोकांचा आत्मसन्मान आहे, मान सन्मान आहे, आम्हाला सगळं समजते. आम्ही लफडे नाही करत, गाणे नाही म्हणत इथे तिथं, कोणाला पाहून लाईन नाही मारत. आम्हाला लेकरही झाले त्याच नवऱ्याच्या घरी, आपण तर नवरा टाकून मायाच्या घरी येऊन बसलोय, काय फायदा आहे त्याच्यामध्ये नाही काय? आणि आपला नवरा तर शहरात जाऊन बसलाय, म्हणून नाही काय, ज्याचं त्याचं ज्याचा अंधार त्यानंच पाहा, म्हणून दुसऱ्याच्या घरातला अंधार पाहू नये. समजलं का कमला? अय कमला त्यासोबत बोलली. अन नवरा टाकून मायाच्या घरी येऊन कोण बसलाय सांग बरं तू? बापा आता आता नवरा जाग्यावर आला म्हणून सांग, नाही तर शांताबाईच्या घरी जाऊन बसली होती. हो ना, तर लोकांचा आत्मसन्मान गी आम्हाला नको सांगू. मान ठेव जरा त्याचा, आणि जास्त उडू नको, कधी त्या नवरा धोका देणार तुला काही सांगता नाही येत. म्हणून नाही का लोकांना नवरा टाकून येऊन बसली, नवरा टाकून येऊन बसली. मला तरी मामाचं घर होतं, तुला लोकांचंच घर पुंजा लागते, म्हणून लक्षात ठेव जा, दुसऱ्याला बोलायच्या आधी विचार करत जा. आय झाकलोटे 70 शिंगे, 70 शिंगे 17 गावचं पाणी पिणार वाले, एका भुकीत तोंड फोडत. आ मले म्हणशील तर अव जित्ता लात मारून तिथून पाणी निघते म्हटलं. शायन्यावाल्याचे कमजोर समजून राहिली का वा? तो माया प्रॉब्लेम होता, शांताबाईच्या घरी काऊन गेली तिथं, मला शौक होता, तिच्या घरी गेलती मी. आ? म्हणून तुला काय करू लागते बापा? मग तुला लोकांच नवरा असून लोकांच्या घरी जायचा शौक आहे, तर मला नवरा टाकून मामाच्या घरी राहायचा शौक नाही आहे काय? हाव काय तुला तो शौक नाही आहे? तुला त्या नवऱ्यातून मन भरलं तर दुसरे नवरे पाहून राहील तू टेम्परवरी, समजायला नाही का आम्हाला? आताच तर गेला धगड्यात यावाला इथून एक सांगून राहिली तर मला आहे. आणि का हेंबाड तोंडे तुझी माय तुला किती कल्ला करते याच्यासोबत राहिले म्हणून असं बिघडून राहिली हो तू, बिघडाले सुधरून नाही राहिली. आ चांगली बिघडशील तू, अशी पाण्यात पडशील, अशी पाण्यात पडशील तेव्हा तुझे डोळे उघडन. लक्षात ठेव जाई माई गोष्ट. मला काय करावं लागते, निघ म्हणा लवकर. बरं काकू, मी का म्हणतो ती तुमची इन तुम्हाला भेटतो म्हणे ना, कवा भेटता? माझ्या सासूला कवा भेटता म्हटलं. कोमल बरं आहे ना बाई आता? कोमल शांत काकू आहे का? हो हो काकू बरोबर आहे ना तुम्ही. माझं डोकं वगैरे सगळं कमी पडलं, पोट पण कमी दुखत आहे आणि ताप पण कमी पडला काकू. अंग पण आता असं कमी, मला असं थंडी म्हणजे बरोबर आता जसं नॉर्मल वाटते तसं वाटत आहे काकू. आता आता बरं वाटतंय काकू. हो ना, तेच पाहिजे माहिती, तेच विचार करून राहील ती बापा. बाई का काय एवढं टेन्शन घ्यायला लागते बापा? कायचं टेन्शन घेतलं तू ना? हा डॉक्टर सांगे टेन्शन घेतल्याने बिमार पडली म्हणे पोरगी म्हणे. काय काय एवढं टेन्शन घ्यायला लागते, कायचं टेन्शन घेताय तू सांग बरं? नाही काकू, मी टेन्शनच नसतो घेत, टेन्शन नाही घेत मी. काय माय टेन्शन नाही घेत म्हणते बाबा कोमल. डॉक्टर का मॅड आहे काय? डॉक्टर म्हणे तुमची पोरगी पागल झाली असती म्हणे, नाही तर हार्टचा अटॅक आला असता म्हणे. एवढं बेकार टेन्शन घेतलं म्हणे ना, झोपत नाही म्हणते रात्रीची म्हणे, टेन्शन घेत राहते म्हणे. माणसाचं जास्त टेन्शन घेतल्यानं म्हणे असं होत असते म्हणे. हा कोण कायचा विचार करतो तू एवढा, कायचा करतो म्हटलं सांग बरं मला.
अमाय गंगा आरामानं विचार ना माय, आरामानं विचार ना, तब्येत खराब आहे ना हो माय तिची. माय कोमल सांग ना मा, कायचं टेन्शन घेतो तू? मला तरी धाक पडते ना माय, मायची जात म्हटल्यावर तुला तर माहित आहे. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा, बाहुली होती खेळ खेळाया, का तिला सगळे हे मोहरे काया, छंद वेसारा गंध मातीचा. शांत काकू मस्त गाणं म्हटलं काकू, हो, मस्त गाणं म्हटलं. हा. आई मी टेन्शन नाही घेत ना आई, मी काहीच टेन्शन नाही घेत, काहीच टेन्शन नाही घेत. हो माया मागं नको लागू बरं, माझ्या डोकं अजून दुकान बरं, मी टेन्शन नसतं घेत. हो ना, तर काहीच टेन्शन नाही घेत मी. कोमल खोटी नको बोलू, कायचं टेन्शन घेतलं मग? डॉक्टर पागल आहे काय? डॉक्टर सांगून राहिला का बा तुमच्या पोरीला टेन्शन घेतला त्याच्यामुळे तिचं डोकं खूप दुखत आहे आणि तिला ताप आला. काय कारण आहे मग ताप यायचं आणि डोकं दुखायचं? सांग कोमल, तू सांग. काकू नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही काकू, हा काहीच प्रॉब्लेम नाही. नाही सांगत नाही पोरगी. बरं बाबा जाऊ दे, नको सांगू. मी काय म्हणतो माय गंगा, बरोबर तिले गोळ्या गिळ्या दे, जेवण गिवण चार, ते चिकू मिकू काय अंगूर आणले ते चार बापा. आणि आम्ही येतो बापा. पिंकीच्या शाळेत भेट घेऊन येतो जराशी, नुसतं पिंकी घराच्या बाहेर चालली कुठे चालली तर जराशी पिंकीची भेट घेऊन येतो मी. हो काय शाळेत जातं काय? जाय शाळेत जाय बापा. हो जातो ना माय, पोट्टीलाच नाटकं करून राहील ना, नाटकं करायले जाऊनच पाहतो म्हटलं बाबा शाळेत, तर म्हणून शाळेत चालली बापा. हा बाई कोमल येतो मा शाळेत जातो मी. हा पार्वती काकूले घेऊन जातो ना, गंगा काकू शांता काकूले घेऊन जातो. बरं बरं ठीक आहे ना काकू, ठीक आहे. शाळेतून आल्यावर ये जा माझ्याजवळ बसायला, मस्त वाटते तुम्ही जवळ बसल्या म्हणजे. हा काकू? हो हो बाई नक्की नक्की येतो. कोमल बेटा जेवण वगैरे केलं ना मा? हो काकू जेवण घेऊन केलं मी, जेवण घेऊन केलं. बरं चाल बरं रश्मी, येऊ पहिले शाळेतून हा ना, मग पाय तुम्ही काय करत आहे तर. मग घरून जेवण जेवण करून मग डबल कोमल जवळ येतो मी. चल काकू या या, पण नक्की ये जा काकू, शांता काकू तुम्ही ये जा आणि मला कथा सांगा मग तिकून आल्यावर. हा काकू? बरं बरं ठीक आहे ना मा, ठीक आहे. हा येतो मी, सांगतो नक्की सांगतो कथा. आई आहेस त्याजवळ बसली आता, टेन्शन नको घेऊ. येतो आम्ही, बात येतो ना, आराम कर मस्त. हो कामं नको करू आता. नाही काकू नाही, नाही करत कामं, आरामच करतो मी. हा या तुम्ही. चाल व शिल्पा तू चाल बरं. हा पाहू शाळेत तिची मास्तर लोक काय म्हणते पिंकीचे, तर काय पिंकीचा लफडा हाय, काय हाय, काय कांड आहे पिंकीचा, माहित करून येऊ. हा ते काकू म्हणते ना तुले, आणि तिचं कळतंय तू ऐकते, ती रश्मीला ऐकणार नाही, दबणार नाही ते. तुला माहित पडलं म्हणजे झाप जातील चांगली, मग तुला दबन मग ते. हाव काय? बरं बरं, मला माहित असतं ना पहिले का घरी राहून राहील ते, मग चांगलं शिकवलं असतं मी, पण मला माहित नाही ते घरी राहून राहिली म्हणून. बरं चला, बरं चला. नमस्कार मॅडम. अरे हा हा बोला ना. नमस्कार, तुम्ही पिंकीची आई ना? हो हो मी पिंकीची आईच होय. तर लय दिवस झाले म्हटलं शाळेत नाही गेली, म्हटलं चल बाई म्हटलं मॅडमला भेटून यावं म्हटलं, काय पिंकीची हालचाल आहे शाळेत तर मॅडमला विचारून यावं म्हटलं, त्याच्यासाठी आली मी आज मॅडम. हो का, बरं झालं तुम्ही आल्या, नाहीतर मी नाही का तुम्हाला कोणाच्या तरी हाताने म्हणजे असा निरोप पाठविला असता आणि तुम्हाला मी स्कूलमध्ये बोलावलंच असतं, कारण की मला काम होतं तुमच्यासोबत थोडं बोलायचं होतं. तर बरं झालं की तुम्हीच येऊन गेला. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पोरीची प्रगतीसाठी बघायला आला काय आहे काय नाही तर चांगली गोष्ट आहे. बरं चला ना ऑफिसमध्ये बसून बोलूया. नाही कशाला मॅडम, तिथे बाकी टीचर स्टाफ वगैरे असेल ना, कशाला त्यांना डिस्टर्ब करायचं, आम्ही चौघी जणी आहे नाही का. तर मॅडम इथेच दोन शब्द बोलून घ्या, जास्त वेळ आम्ही तुमचा वाया नाही घालवणार, 2च मिनिट. तर इथेच सांगून द्या मला काय आहे काय नाही तर. बरं बरं बरं, काही हरकत नाही, काही हरकत नाही, मी सांगते, इथेच सांगते मी. काय म्हणते पिंकी, रोज घरी अभ्यास करते का?
नाही ना मॅडम, अभ्यासच तर नाही करत. कुठं अभ्यास करते मॅडम? आणि मॅडम, तिची परीक्षा गणपतीच्या आधीच झाली का मॅडम? नाही हो, तिची परीक्षा तर आता होती. गणपती उठतेच्या शेवट शेवटचे जे दिवस राहते गणपतीचे आणि 7-8 दिवस जसं समजा त्या तेव्हाच होत्या त्यांच्या परीक्षा. माय बाई, हो का जी? हा हा, बस त्या दिवसपासून जे पिंकी गैरहजर राहिली, ज्या दिवसपासून सरांनी सांगितलं की बा उद्यापासून सराव परीक्षा आहे, त्या दिवसपासून पिंकी जे गैरहजर आहे तर ती आज पण स्कूलला नाही आली. काय बोलताय मॅडम? आणि पिंकी तर मला सांगे बापा का गणपतीच्या आधीच माझी परीक्षा झाली म्हणे, 100 पैकी 80% भेटले म्हणे मला म्हणे. हे खरं आहे का मॅडम? नाही नाही नाही, हे खरं नाही आहे. तिला तर आधीच 50च मार्क होते पूर्ण 100 पैकी. आणि ते आधी उन्हाळ्यातली परीक्षा झाली ना ती, त्याच्यानंतर सुट्ट्या झाल्या, त्याच्यानंतर पुन्हा शाळा लागली. आता हिवाळ्याचे पेपर होते, पावसाळ्यात जे राहते ना सराव परीक्षा, हिवाळ्याच्या आणि पावसाळ्याच्या मधात ते परीक्षा होती. आता ते देणं महत्वाचं असते, आणि कारण की आम्ही त्यावरून शाळेकडून जे मार्क्स पाठवतात आम्ही ते मार्क्स पाठवत पाठवत असतो. आणि दहावीत जे आम्ही चांगले पोरं निवडतो ते या पोरांमधूनच निवडतो की यांच्यावर जरा जास्तच भर द्यावा, कारण की शिक्षणात चांगले हुशार आहे. तर पिंकी त्यामधले काहीच गुण नाही पिंकीमध्ये. हाव काय, ते म्हणजे गणपतीत गैरहजर होती तेव्हापासून अजूनही हजर नाही का मॅडम? नाही नाही, हजरच नाही ती, आज पण नाही आली. मी गावातल्या मुलांना विचारते, गावातली मुलं म्हणते ती घरीच दिसते. मी म्हटलं बाई असेल तिची तब्येत वगैरे खराब म्हणून येत नसेल म्हटलं, तर त्यामुळे मी काही एवढा इश्यू नाही केला. पण आता माझं मन झालं होतं की कोणाच्या हाती निरोप पाठवावं आणि तिच्या पॅरेंट्सला बोलवावं म्हणून. हो का? नाही नाही, ते गाणी घरीच राहून राहिली, आम्हाला सांगतील ते. नाही तिकडे तर 2-4 दिवस घरी राहिलीच म्हणा ते गणपतीत, माझी परीक्षा झाली, मला एकटीला सुट्टी आहे म्हणून. पण आता इथे आम्ही शाळेत चालली, आम्ही मिसानं बाहेरच चालली, कुठे चालली काय चालली माहित नाही, पण जाते शाळेत जातो म्हणते. आणि मग शाळेच्या नावानं कुठं जाते काय माहित, पोरगी घरी तर राहत नाही. हो का? अशी लापरवाही नका करू बरं, लापरवाही नका करू, मुलगी आहे ती, तिच्यावर लक्ष ठेवा, कडकडीचं लक्ष ठेवा, चांगला स्ट्रिक्टपणा ठेवा घरात एकदम. असं मुलांना असं उतू नाही जाऊ द्यायचं. हा, शाळेच्या नावानं ती बाहेरच कुठेतरी जाते. एवढ्या वर तिला मी झापतो चांगली उद्या. सांगा बरं मॅडम, मी किती बोलते मॅडम, तिला किती मारतो, पण मॅडम ऐकतच नाही, ते ऐकतच नाही मॅडम. हो मॅडम, तुम्ही सांगता का तिले मॉडर्न ड्रेस घालायचा, हा तिच्यावर ओढणी नाही घ्यायची, हा कसे कसे कपडे घालायचे, असं सांगता का मॅडम तुम्ही? नाही, माझं म्हणणं ते नाही राहत, पण आता कसं जनरेशननुसार तिला जर मॉडेलिंग करायची आहे, ती मला सांगत होती की तिला मॉडेलिंग करायची आहे, तर ठीक आहे तुला मॉडेलिंग करायची तर मग मी तिला सजेस्ट केलं की असे असे कपडे घालायला लागते. पण मी तिला असं नाही म्हटलं की तू कपडे असे असे घाल, त्यावर ओढणी नको घेऊ. ठीक आहे, पण तसे कपडे घातले तर काही प्रॉब्लेम नाही आहे. माणूसच जर चांगला असला, समोरच्या माणसाची आपल्यावर नियतच नाही बिघडत. खरं सांगितलं तर कसेही कपडे घाला तुम्ही, कसेही म्हणजे पूर्ण अंग झाकेल असेच कपडे घाला, माझ्यासाठी तर तेच बेटर आहे. मी पण तिला तसंच सांगायचा प्रयत्न केला, पण ठीक आहे, ती कपडे जरी घालत असेल ना त्यात काही इश्यू नाही आहे, घालू दे तिला कपडे, पण तिला वाया नका जाऊ देऊ. माझं म्हणणं हेच आहे. ती अशी खोटी बोलून कुठे ना कुठे निघून जाते, तुम्हाला माहित पण नाही राहत, शाळा सांगून ती अजून कुठेतरी चालली म्हणते. किती मोठा प्रॉब्लेम झाला हा आता. आधीच जर तुम्ही मला सांगितलं असतं ना तर मी तिच्यावर लक्ष ठेवलं असतं. हो.
पाय बरं माय, पोट्टी भल्ली चालाक आहे ना माय, भल्ली चालाक आहे. हो, 80% भेटले मले. मला सुट्ट्या आहे बाबा, गणपती उठते तर आता आणि आता नवरात्राची सुट्ट्या काढते ते पाहिजे. आणि हो, तुम्हाला सांगते, ती गैरहजर तर होतीच होती, अभ्यास काहीच नाही करत ती. हजर जरी असली ना तरी अभ्यास काहीच नाही करत. हो, आणि नुसतं आणि नुसतं ते काय तिच्या विचारात राहते, किती मस्त आहे तिचा आणि किती मस्त आहे, काय विचार, फ्रॉक का काय अशी कपडेवरच ते म्हणजे अशी ॲब्झॉर्प्शन तिचं नुसतं कपड्यांवर राहते. नाहीतर मग काय कोणी कोणासोबत असं काय मला काही समजायला नाही तिचं मला. हो, नुसतं एकटी बडबड करत राहते, काय बडबड करते देव जाणे. पण तिच्यात आता मला काहीतरी वाईट गुण दिसत आहे. तर तुम्ही तुमच्या मुलीला सुधरवा, तिच्यावर थोडा स्ट्रिक्टपणा ठेवा. हा, नाही तर हातातून एकदाची गेली की पूर्ण हातात लागणार नाही ती. आता मी एक मॅडम म्हणून माझं कर्तव्य सांगत आहे, मी तर माझं कर्तव्य पार पाडते स्कूलमध्ये असल्यावर, पण लेकरू किती काही म्हटलं तरी पॅरेंट्सशिवाय दुसऱ्यांना दबत नाही. हो मॅडम, तुमचं बरोबर आहे म्हणा, बरोबर आहे. नाही नाही, मी तेच विचारायला आलते काही पोट्टी मला सांग. हा मॅडम, एक गोष्ट, तुमच्या शाळेत असा MSCITचा क्लास आहे का बा? का मधातला क्लास म्हणजे 12 वाजता समजा एक तासाचा MSCITचा क्लास आहे काय? का शाळेतून MSCIT लावायला लावली होती, असं काही आहे काय? नाही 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 नाही, असं काहीच नाही आहे. आणि MSCITचा क्लास शाळा करून पण होतो. आम्ही शाळेच्या मधात कोणताच MSCITचा क्लास नाही घेत आणि किंवा मग आम्ही असं मुलांना सांगितलं पण नाही की MSCIT लावा, ते त्यांनाच समजते, तेच MSCIT लावते. आणि MSCIT ही सुट्टीमध्ये लावते जास्त करून मुलं, अशी मधात केव्हाच नाही लावत, कारण की शाळा राहते ना, शाळेमुळे त्यांना MSCITला जायला नाही मिळत, तर म्हणून नाही का ती सुट्ट्यांमध्ये लावत असते मुलं. का बरं पिंकी MSCIT सांगते का बाहेर जायच्या वेळेस? हो मॅडम, शाळा सांगते ना. समजा जर आपल्याला शाळा सांगून जर ती शाळेत नाही बस स्टॉपवर भेटली तर नाही आम्ही MSCITच्या क्लासला चाललो म्हणते, आमचा MSCITचा पिरियड आहे म्हणते, अशी सांगते मॅडम. म्हणून नाही नाही नाही, असं काहीच नाही आहे, असं काहीच नाही. तुमची पिंकी सरस खोटी बोलताय. हो ना? हो हो हो, खरंच मी सांगते तुम्हाला, लक्ष ठेवा तिच्यावर. बरं मी जाते, माझा तासाचा वेळ होत आहे, तर तोपर्यंत माझं जेवण वगैरे पण झालं पाहिजे नाही का. अशी आहे तुमच्या पिंकीची प्रॉब्लेम, तर सॉल्व्ह करा ती लवकरात लवकर. बाकी चांगली आहे ती, बाकी काही वाईट गोष्टी नाही तिच्यात. थोडं स्ट्रिक्टपणा ठेवा, होते येते ती जाग्यावर. हा रश्मी काकू? हा हा मॅडम, हा. पिंकी बोला ना मॅडम, काय म्हणून राहिल्या? तू मला सांग, हा तू कुठे गेली होती? आता 2 वाजता शाळेत जायचा टाइम आहे का? कॉलेज आहे का हे? तू मोठी झाली का, कॉलेजमध्ये गेली का? म्हणजे जेव्हा म्हणत आलं तेव्हा कॉलेजला जायचं, तशी का शाळा झाली का मग आता? हा आता कशी का आली मधात तू? मधल्या तासात कशी का आली? शेवट आधीचे 2 लेक्चर कोण करेल? अरे मॅडम, ती MSCITचा क्लास पाहायला गेली मी, MSCITचा क्लास लावतो म्हटलं तर रातचं जाणं नाही होत मग मॅडम, तर म्हणून मी 11 वाजता गेली होती आणि आता 2 वाजले मॅडम. म्हटलं घरी घरी राहिल्यापेक्षा अर्धी शाळा होती म्हटलं आपली, तर म्हणून आली मॅडम मग आज मी. हो, एवढे दिवस घरी मच्छर मारले का तू ना? कुठे गेली एवढे दिवस सांग बरं? मॅडम तब्येतच खराब होती मॅडम माईवाली एवढ्या दिवस. हो तब्येत खराब होती म्हणून आलीच नाही मॅडम मी. तर ते गणपतीपासून जे परीक्षेपासून माझी तब्येत खराब झाली तर कालच चांगली झाली मॅडम. हो मला हे डेंग्यू झाला होता मॅडम, मला डेंग्यू. काय खोटी बोलतो पिंकी, लाज वाटू दे ना, खोटी बोलण्याची पण हद असते पिंकी.
हा, आता जर खोटी बोलली ना याच्या समोर एका झापडीत तोंड फोडेल तुझं. तुझी मम्मी मला भेटायला आली होती. हा, तुझी आई सांगत होती का पिंकी खोटी बोलून शाळेत जाते आणि शाळेच्या नावावर भलतीच कुकडे जाते. आणि आज पण तू MSCD चा क्लास लावायला गेली का? तुझी आई तर नेहमीच, तुझ्या आईला तर तू नेहमी सांगते म्हणते का MSCD च्या क्लासला चालली, MSCD च्या क्लासला चालली. म्हणजे तू आता पण माझ्यासोबत खोटी बोलताय का तू MSCD चा क्लास लावायला गेलती म्हणून? हा, आणि तब्येत बेकार होती हे पण एक खोटं झालं. तुझी आई मला स्वतः भेटायला आला होता आज मग अशी काही काही नाही म्हणे, गैरहजर अशीच होती म्हणे ती म्हणे परीक्षेच्या नावानं. आणि घरी सांगे म्हणते तू का 80% भेटली, लायकी तरी का तुझी 80% घ्यायची? हा, लायकी असायला इथं धड एका लेक्चरचा अभ्यास नाही करत तू आणि खरंच तुला 80% भेटून राहिले का बा? हा हा, नाही मॅडम, केवालती माया केवालती. विचारता कृष्णाला, तुझ्या आई आताच भेटून गेली मला. तुझं काय गरण आहे, तू घरून खोटी बोलून कशी कुठे जातं ते सगळं तुझ्या आईनं मला सांगितलं, समजलं का? आणि याच्यानंतर का तू गैरहजर राहिली तर पाहाजो तुझ्या आई तर नंतर आधी मीच झोडपतो तुला. आणि कुठे जायची का तू MSCD चा क्लास सांगून कुठे जायची? आणि आता तुम्हाला सांगत होती का MSCD चा क्लास लावायला गेली? खरं खरं सांग, चपकन ठेवून देईन मी. सांग कुठे गेली होती? ते मला जीवावर आलं तर पहिलचे दोन दोन अभ्यास करायचं मला. पहिलचं तर इंग्लिशचं ना गणितचा पिरियड राहते ना मॅडम, तर मला इंग्लिश ना गणित काहीच नाहीत मॅडम, म्हणून मला भेव लागलं मॅडम, म्हणून नाही का मी झाडाखाली बसली राहिली बाहेर, आली नाही मी अंदर, असं झालं मॅडम. हाव का, हे खोटं असू शकते पिंकी? मग नेहमी नेहमी MSCD चा क्लास सांगून तू तुझ्या आईला कंठी मारून शाळेत जातो म्हणून सांगून तू कुठे जायची एवढं सांग मला. नाही मॅडम, मला बरं नाही लागत, मी घरीच होते, घरीच होते मी. हो काय पिंकी, मला राग नको आणू तू आता राग आणायला. आणि तू सांगत होती म्हणते का शाळेतून MSCD चा क्लास आहे, आ असं सांगत असते का? यानं तुझ्या आईनं विचार केला का, विचार करून माझ्याजवळ ते दोन शब्द बोलायला आल्या, त्यांनी विचार करून माझ्यासोबत बोलल्या म्हणून ते निपटलं. कारण एखादी आई असती त्या जर भांडल्या असतं शाळेत येऊन तर काय लायकी राहिली असती तुझी, TC दिली असती म्हटलं हातात. त्यांनी म्हटलं असतं काय लावलं तुम्ही हे, आ तंत्रज्ञान शिकवता का मुलांना, आधी हेच जनरल शिकवा. तुमच्या आईनं काय म्हटलं असतं, संगणक शिकवता का लगे असं म्हटलं असतं ना. पिंकी काही कुठच्या कुठं शाळेचं नाव खराब करते का तू? शाळेचं नाव खराब करायला, आ खराब करायसाठी आली आहे का तू? अभ्यास नाही करत काही नाही, 80% सांग लायकी आहे का तुझी? भैया काहीच्या काही बोलतो कुठेच्या कुठं, बिलकुल नाही बोलायचं असं, आणि घरी तर बिलकुल नाही राहायचं. आणि हे खोटं बोलून कुठे जाणं, मला काय याच्यानंतर कानावर आलं तुझी केस आहे ना तेवढे केस ठेवणार नाही मी, समजलं का? तुझ्या आईनं मला साफ साफ सांगितलं, माझ्या मुलीचा काहीही प्रॉब्लेम आला तर तुम्ही बिंदास दिली झोडपाचं म्हणे, तर मी विचार करणार नाही तुला मारायला, समजलं का? नाही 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 मॅडम, नाही नाही नाही, करतो मी अभ्यास करतो. काय करतो करतो कोणी नाही, जे सराव परीक्षा तू तेव्हा नाही दिली ना ते आता अभ्यास कर, आणि ते सराव परीक्षा तू एकटी आता दे, मी तुझ्यासोबत बसून ते सराव परीक्षा घेणार आहे, समजलं का? अभ्यास कर चांगला आता, आणि ह्या 2-3 दिवसात मी पेपर घेणार आहे, लक्षात ठेव. राहू द्या ना मॅडम, आता आता काय घेता मॅडम? आता सर्वेची झाली ना मॅडम परीक्षा, आता काय घेता मॅडम? मॅडम राहू द्या ना, राहू द्या ना मॅडम, आता नका घेऊ मॅडम, आता मी रोजच शाळेत येत जाईन लागेच तर, आणि जो रोजचा अभ्यास झाला तोही घरात जाईन मॅडम. हो मग कसं आहे मॅडम, हा तुम्ही रोजचा अभ्यास द्या आणि ते सराव परीक्षेचा अभ्यास मॅडम लई होऊन जाईल ना मॅडम. नाही मॅडम आता नका घेऊ मॅडम, मी तुला सांगत आहे, मला आर्ग्युमेंट नाही पाहिजे, काहीच आर्ग्युमेंट नको मला, जे सांगितलं तेवढं करायचं. आ तुम्हाला सांगितलं नाही ग, MSCDच्या नावावर तू जायची कुठं? नाही कुठं जायची नक्की नक्की सांग कुठं जायची तर. काकू इथे मी आरती ताई आहे ना माझ्या घराजवळची आरती ताई, तिच्यासोबत जाऊ मी. मेहंदी क्लास लावला होती ना, तिच्यासोबत मेहंदी काढायला जाऊ. हो का, तुझी तब्येत खराब होती, मेहंदी काढायला जात होती का तू? हो म्हणजे असं तिथे बसच लागे ना, बसच लागे, जवळच होते मेहंदीचं घर, तिथे जाऊ का? तिथे जाऊ मॅडम, तिथे जाऊ. नाही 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 मॅडम, मेहंदीचा क्लास आमच्या गावात नाही आहे मॅडम, त्या तिकडे जायला लागते बाहेर गावले. हा, आणि मेहंदीचा क्लास आरतीताई नाही करत, आरतीताई सध्या शिकूनच नाही राहिली काही, आरतीताई घरीच आहे मॅडम. पिंकी काय सांगत आहे राजू? नाही मॅडम, त्या वाकई गुन्ह्याला काय माहित आहे. चल शहाणपणा नको शिकू, आधीच तुझ्यावरून माझा विश्वास उठला. आधी जर तू अभ्यास नव्हती करत तर चालून घेत होती मी तुला, चला भाव आज नाही उद्या अभ्यास करण, पण तू बिघडत चालली आता, बिघडत चालली आहे आतापासूनच. तुझ्या आईला तू आणि तू सांगे म्हणते घरी का मॅडमनं सांगितलं होतं मॉडर्न ड्रेस घालायला, हा ओढणी नाही घ्यायला मी सांगितलं होतं का असा? तू म्हणे मला मॉडेलिंग करायची आहे म्हणे, त्यावर मी तुला ते सांगितले होते, इंटेन्शन दिले होते काही, हा ते इंटेन्शन सगळे माझे तू घरी जाऊन गलत सांगितले, खोटे सांगितले, हा माझे चुकीचे इंटेन्शन तू घरी सांगितले. शोभते का तुला असं? तू माझंच नाव खराब केलं आणि दुसरं म्हणजे आपल्या शाळेचं, गावातल्या शाळेचं नाव खराब करतायस तू. याचा काय परिणाम होते मुलांवर तुला माहित आहे का? त्यांच्या पॅरेंट्सवर काय परिणाम होते तुला माहित आहे का? तुला माहित नाही ना, अशी फालतू कामं करायची नाही. आणि शाळेतून पहिली मुलगी आहे तू अशी कामं करते. मायनं तरी काय आले पाहिजे होतं, मायनं मायला चांगलं दिसत मायावाला बल्ली आहे ना बापा, बल्ली आहे, सारे उन्हावरच बसले मायावाला, उन्हावर बसाले. हे हे तर भल्ली डोकं खाऊन राहिली आता, कधी चुप राहायचं काय माहित बापा, भल्ली फसली येऊन, नाही नाही आले असते पुरलं असतं. काय म्हटलं, माझ्या बोलण्याचं वाईट नको वाटून घेऊ, सुधरव थोडं स्वतःला. हा सुधरवाला समजदारीचं काम घे आणि सुधर. हो सुधरशील, सुधरण्यात भलाई राहील, त्याला बिघडली ना तर पस्तावशील जिंदगीभर, सांगून राहिली. थोडं आई बाबाचा लिहाज ठेव, ते तुला कष्ट करून शिकवतात, तुला पैसे लावतात, सगळ्या गोष्टी तुझ्या पुरवतात. तुझं घर बघ कसं आहे. हा तुला असं स्वप्न नाही का कधी का मी नोकरीवर लागली पाहिजे, घर बांधलं पाहिजे, माझ्या घरी कार बंगला, आई बाबांच्या सर्व गोष्टी सुख दुःख पूर्ण झालं पाहिजे म्हणून तुला असं वाटत नाही का ग? हा ते इतका पैसा लावतात, घामाचा कष्ट, पैसा घामाचा कष्ट करून घाम गाळतात, तुला त्याचं काहीच लिहाज नाही का ग? बरं ठीक आहे, जाऊ दे, बस समोरचे लेक्चर कर ना, उद्यापासून सराव परीक्षा दे. हॅलो मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग उद्याच्या भागामध्ये. नमस्कार, आणि हा पार्ट आपण उद्याला कंटिन्यू मध्ये करूया. Okay, bye, see you, good night.